भाजपा आमदार नितेश राणे यांनी फिल्मी स्टाईल मटका बुक्कीवरती रेड टाकली. खरं तर त्याच्या पाठीमाग मागचं सत्य खूप वेगळं आहे. तिथं पत्त्याचा डाव, मटका अनेक वर्षापासून चालू आहे. जवळपास पंचवीस ते तीस वर्ष झाले. नितेश राणे यांचे वडील नारायण राणे आमदार होते, मंत्री होते महाराष्ट्रात, केंद्रीय मंत्री आहेत. आता नितेश राणे आमदार होता, आता मंत्री झालेत. पण रेड टाकण्याच्या, धाड टाकण्याच्या पाठीमागचं सत्य खूप वेगळं आहे. धाड टाकून त्यांना अवैध व्यवसाय बंद करायचा नव्हता. नितेश राणे यांना आमदार असताना त्या दोन नंबर व्यवसायातून, मटका आणि जुगारमधून जी मंथली हप्ता मिळत होता, ती आता मंत्री झाल्यानंतर त्यांना वाढीव हप्ता पाहिजे होता आणि त्या तिथल्या मटका बुकी एजंटचा हप्ता डायरेक्ट गृह खात्याला जात असल्यामुळे नितेश राणे यांना ती फट्यानं मारत होते. त्यामुळं त्यांना वाढीव हप्ता दिला नाही म्हणून त्यांनी फिल्मी स्टाईल धाड घालण्याचा कट रचला. या माध्यमातून वीस पंचवीस तीस वर्ष झालं तिथं मटका चालू होता. तुम्ही काय झोपी गेला होता का? त्यावेळेस तुम्हाला दिसलं नाही का? त्यावेळेस तुम्हाला महिन्याच्या महिन्याला मंथली हप्ता मिळत होता म्हणून तुम्ही चुप्प होता. तुम्ही असताना कसं काय चालतंय? आणि म्हणून माझी मागणी आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, अशा बेजबाबदार आमदाराला तात्काळ निलंबित करा, त्यांची आमदारकी रद्द करा. जर का पीआयच्या हद्दीमध्ये, पोलीस निरीक्षकांच्या हद्दीमध्ये मटकाबुकी चालतो म्हणून जर त्याला निलंबित करण्यात येत असेल, तर आमदाराच्या हद्दीमध्ये, आमदाराच्या मतदारसंघात एवढंच नाही तर आमदाराच्या घरापासून अर्धा किलोमीटर अंतरावरती खुलेआम दोन नंबर चालू राहत आहे. मग हे आमदार नितेश राणे यांची आमदारकी तात्काळ रद्द करा. फक्त गोरगरीब साध्या कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्यालाच तुम्ही दाती खाती धरणार का? तुम्ही त्यांच्यावर कारवाई करणार का? आणि ही मोकळे पडलेले आमदार यांना, या नितेश राणे यांना एवढीच हौस आहे का कारवाई करायचे दोन नंबरवर? तुम्ही काय एका मतदारसंघाचे मंत्री नाही, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राचे मंत्री आहे. तुम्हाला जर कारवाई दोन नंबरवर करायची एवढीच जर खुमखुमी आली असेल, नितेश राणे या तुम्ही माझ्यासोबत, तुम्हाला मी समंत महाराष्ट्रात तुम्हाला अवैध धंदे दोन नंबर धावतो. तुमच्यात जर दम असेल तर करून दावा कारवाई.